श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा रावगाव येथे आलेला आहे. या पालखी सोहळ्यामध्ये अनेक वारकरी आहेत. यामध्ये काही वारकऱ्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव मंदा शिवनाथ मस्के.
तुम्ही कुठून आलात आणि कधीपासून दिंडीत चालताय?
आम्ही त्र्यंबकेश्वरवरून त्र्यंबकेश्वर निवृत्तीनाथाच्या पालखीमध्ये 20 तारीख 10 तारखेपासून निघालेलो. तर आज इतका आनंद आहे. आता मी माझी ही 14वी वारी, 14वी वारी असल्यामुळे मला इतका आनंद होतो की मी अजून सुद्धा पायाने असं चालते वा, इतका आनंद होतो का या वारीमध्ये येण्याचे एक वेगळंच हे माणसाला ऊर्जा निर्माण होती, वजन कमी होतं, 10 किलो वजन कमी होतं माझं.
तुम्ही कुठल्या वारीतले? तुमचं काय?
त्र्यंबकेश्वरच्याच निवृत्तीनाथ महाराजांचं.
पालखीच्या पुढे असते का मागे असते? काय ह्या वेळेचा अनुभव आहे?
पाठीमागे असतो आम्ही, आमच्या 15 नंबरला असतो आम्ही.
15 नंबरला राहतो.
काय व्यवसाय काय करतात तुम्ही?
आम्ही शेती करतो. हो.
आणखी आपल्या बरोबर काय वारकरी आहे? तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही काय करतात ह्यावेळेस?
आम्ही कोटमगावचे.
चंद्रभान विश्वनाथ मस्के, कोटमगाव, नाशिक. तर आमची दुसरी वारी एकदम भारी वाटतं चालते आणि जेवणाची ती कुठलीही अडचण नाही राहत असं.
बाजीराव या ना पुढे.
या वर्षी आपण पाहिलं की वारी ज्यावेळेस सुरू झाली मेमध्येच आपल्याला पाऊस पडला. या पावसाचा काय परिणाम आहे का? पावसामुळे वारकऱ्याची संख्या वाढली असं काय वाटतंय का तुम्हाला नेमकं?
नाही नाही, पावसाचा कुठलाच
पावसाचा कुठला काय नाही, त्यांची संख्या आहेच आहे, ती वाढदिवस आहे.
आम्हाला पानकोट सुद्धा दिले सरकारने.
दरवर्षी पाण्याची अडचण होती पाऊस जर लांबला तर. ह्या वर्षी पाऊस वेळेवर पडला, मात्र जसं तुम्ही नगरमध्ये आलात त्याच्यानंतर आता सोलापुरात आलात, आता जर तुम्ही पाहिलं तर पाऊस पुन्हा घटलेला आहे. याचा काय परिणाम आहे असं वाटतंय का तुम्हाला?
परिणाम काहीच नाही. इतकं म्हणजे वारकऱ्यांचं देव सुद्धा एवढी काळजी घेतो. मागे पुढे उभा राहे सांभाळीता आले आघात निवाराय, योग क्षम्य ज्याचे जाणे जड भारी, योग वाट दावी करोनिया. म्हणजे ही आपल्याला पाऊस मागं पडतोय, आम्ही पुढं चाललोय, म्हणजे आमचं रक्षण करतो देव. म्हणजे आज एवढं रक्षण करतो का कुठल्याच प्रकारचं आम्हाला ते नाही, म्हणजे अडचणच नाही आली आतापर्यंत. इथवर आलो, दरवर्षी येतो पण अशी कुठलीच अडचण येत नाही. आणि एवढ्या सरकारने सुविधा करेल, एक प्रत्येक गावात मंडप, प्रत्येक संडास, बाथरूम, म्हणजे महिलांची सुद्धा इतकी सुरक्षा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये इतकं भारी वाटतं. एवढा आनंद हा सुख स्वर्गात सुद्धा नाही.
तुम्ही एवढ्या उत्साहात या वारीमध्ये सहभागी झालात, पण नेमकं तुम्ही काय कला सादर करतात का? गवळण आहे, अभंग आहे, नेमकं तुम्ही काय सादर कराल?
हो, गवळण अभंग, गवळण अभंग भजन म्हणायचं, सकाळीच काकड आरती, हे सगळं आमच्याकडून होतं बा, देव करून घेतो असं.
आता एक गवळण किंवा काय तुम्ही गाऊन दाखवता?
आम्ही अभंग म्हणणार आहे.
हा, म्हणा ना एक अभंग.
काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. आ दुमदुमले रे दुमदुमले रे तुझी पंढरी, दुमदुमले रे दुमदुमले रे तुझी पंढरी. हा दिंड्या पताकांची गर्दी रे भारी, दिंड्या पताकांची गर्दी रे भारी. आ असा सोहळा कोठे नाही नाही बर का, असा सोहळा कोठे नाही नाही बर. आ पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. आ काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका. आ पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, आणि पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा.
आपण पाहिलं, मोठ्या भक्तिभावामध्ये वारकरी पंढरीच्या दिशेने झालेले आहेत आणि मानाची पालखी असलेली श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीनं सोलापूर जिल्ह्यात आज आगमन केलेलं आहे. प्रशासनाचे असं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि पालखी आज मुक्कामाच्या ठिकाणी आलेली देखील आहे. आपण पाहिलं की म्हणजे वारकऱ्यांमध्ये उत्साह आहे, गावकऱ्यांमध्ये उत्साह असल्याचं दिसलं. याबरोबर आता आणखी आपण या पालखी मार्गावरती अनेक वारकऱ्यांशी बोलणार आहोत, त्यांच्या भावना काय आहेत हे जाणून घेणार आहोत. धन्यवाद.